मुंबईकरांना नमस्ते. UPSC आणि MPSC या परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गेले 28 वर्ष या क्षेत्रामध्ये यशस्वीरित्या काम करणारी संस्था म्हणजे Chanakya Mandal Pariwar घेऊन येत आहेत UPSCवर आधारित तसेच MPSCच्या नवीन पॅटर्नवर आधारित नवीन बॅचेस येत्या 14 जूनला. या कोर्सची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे या कोर्समध्ये पूर्वपरीक्षा म्हणजे ज्यामध्ये general studies आणि csat यांचा समावेश आहे. मुख्य परीक्षा ज्यामध्ये मराठी व इंग्रजी या भाषा शिवाय एसे म्हणजेच निबंध तसेच GSचे 4 सब कॉम्पोनंट यांचा समावेश आहे आणि त्याचबरोबर मुलाखतीची देखील संपूर्ण तयारी करून घेतली जाते. या बॅचचाच भाग म्हणून आपण सर्व समावेशक आणि अद्ययावत अभ्यास साहित्य म्हणजेच स्टडी किट आपण देतो. या कोर्सचा भाग म्हणून आपण GSची प्रिलिम्सची त्याचबरोबर मुख्य परीक्षेची टेस्ट सिरीजसुद्धा देतो. पर्सनल 1-to-1 guidance, प्रत्येक विषयांसाठी तज्ज्ञ व अनुभवी मार्गदर्शक फॅकल्टी. या बॅचमध्ये चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्स आणि MCQ सॉल्व्हिंगवर विशेष भर दिले जाते. या कोर्सचाच भाग म्हणून वर्षभर यशस्वी विद्यार्थी व त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर आणि तज्ज्ञ यांचा देखील विद्यार्थ्यांशी नियमित संवाद होतो. या दोन्ही कोर्सेसमध्ये आमचा मुख्य भर हा कन्सेप्च्युअल क्लॅरिटी देण्यावरती असतो व त्याचबरोबर आता MPSCला देखील महत्त्वाचं झालेलं उत्तर लिहिण्याचं कौशल्य म्हणजेच अँसर रायटिंग स्किल्स यावर देखील आम्ही विशेष भर देतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक आठवड्याला धर्माधिकारी सरांचं विशेष मार्गदर्शनपर सत्र विद्यार्थ्यांना मिळतं. यामध्ये विद्यार्थी सरांना डिरेक्टली प्रश्न विचारू शकतात. मला हे सांगताना अतिशय आनंद वाटतोय की यावर्षी UPSCच्या रिझल्टमध्ये Chanakya Mandal परिवारने उत्तुंग यश मिळवलं आहे. यावर्षी एकूण निवड झालेल्या 1016 जणांपैकी 306हून अधिक विद्यार्थ्यांनी Chanakya Mandal परिवारमध्ये विविध टप्प्यांवरती मार्गदर्शन घेतलं आहे. यामध्ये आमच्या UPSC comprehensive कोर्सचा विद्यार्थी समर्थ शिंदे याने त्याच्या पहिल्याच प्रयत्नात 255वा रँक मिळवला आहे. आमच्या स्पेशल मेन्स टेस्ट सिरीजमधून 40%हून अधिक विद्यार्थ्यांनी मेन्समध्ये यश मिळवलं आहे. तसेच MPSC 2022च्या नुकत्याच लागलेल्या रिझल्टमध्ये देखील एकूण 620 विद्यार्थ्यांपैकी 309हून अधिक विद्यार्थ्यांनी Chanakya Mandal परिवारमध्ये विविध टप्प्यांवर मार्गदर्शन घेतले आहे. या कोर्सच्या अधिक माहितीसाठी आमच्या सायन येथील केंद्राला भेट द्या किंवा दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.